नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
हमसे जो टकराएगा गुजरातियों की दादागिरी नहीं कुणाच्या बापाचं. गुजरातियों की दादागिरी, गुजरातियों की दादागिरी, गुजरातियों की दादागिरी.
शराब पीकर मंदिर में आना मना है, मना है. शराब पीकर मंदिर में आना मना है.
जैन कल्याण बोर्डाची स्थापना, जैन कल्याण बोर्डाची स्थापना. अंतरिक्ष पार्श्वनाथ भगवान की जय. श्रीपुरमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.
दिगंबर जैन समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या अंतरिक्ष दिगंबर जैन मंदिरात गुजराती श्वेतांबरी समाजाकडून दिगंबर जैन मूर्त्यांवर अतिक्रमण होत आहे. तसेच श्वेतांबरी समाज अकारण वाद देखील निर्माण करत आहे. यावर पोलीस प्रशासनाला तक्रार केली असता यावर प्रशासन राजकीय दबावामुळे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप दिगंबर जैन समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, शिरपूर, तालुका मालेगाव जहांगीर, जिल्हा वाशिम हे दिगंबर जैन धर्मीयांचे अतिशय प्राचीन तीर्थक्षेत्र असून श्रद्धास्थान आहे. या मंदिरातील एकाच मूर्तीबाबत वाद हा सर्वोच्च न्यायालयात सुरू असताना अन्य मूर्त्यांबाबत गुजराती श्वेतांबरी समाज अकारण वाद निर्माण करून अन्य मूर्त्यांवर अतिक्रमण करीत आहे. त्यावरून सातत्याने भांडणे करून दिगंबर जैनांवर पोलीस केसेस देखील केल्या जात आहे. याच अनुषंगाने एक ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिगंबर जैन समाजाच्या वतीने लाक्षणिक उपोषण आणि निदर्शने करण्यात आली.
पण त्याची सुद्धा दखल घेतली जात नाही आणि या सगळा प्रशासनाचा दुर्लक्ष प्रशासनाला अतिशय महाग पडणार आहे. या सगळ्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं दिगंबर जैन समाज अतिशय हा नाराज आणि क्षोभाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं हे प्रशासन जे आहे दुर्लक्ष करण्याचं मूळ कारण प्रशासनातले मंत्री मंगल प्रभाजी लोढा यांच्या पाठबळामुळं आणि त्यांच्याच निर्देशामुळं प्रशासन आमच्यावर अन्याय आणि दुर्लक्ष करत आहे. खोट्या केसेस आमच्या प्रति लोकांवर दाखल करत आहेत. घटनास्थळी जे लोक नव्हते त्यांची नावं त्या ठिकाणी एफ I R मध्ये दाखल केली जात आहेत आणि या सर्व त्रासाला कंटाळून आता वाशिम येथला मोर्चा आणि उपोषण याची दखल न घेतल्यामुळे राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलन करण्याचं आम्ही सुरू ठेवलेलं आहे आणि मानस प्रवाहित केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका तुम्हाला जर जिंकायच्या असतील तर काय करायचं हे उपाययोजना तुम्हाला सगळं माहीत आहे. आमच्या तोंडून ते वर्तवून घ्यायची आवश्यकता त्यांना पक्षाला आवश्यकता नाही आहे. पक्ष हा सुम सुसमजदार आहे, सगळा समजतंय त्यांना काय करायला पाहिजे, परंतु त्यांनी जर ते समजून घेतलं नाही वेळीच तर त्याचे परिणाम त्यांना विधानसभेच्या निवडणुकानंतर दिसतील.
बरं, संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक याच्या संदर्भामध्ये पण तुम्ही तक्रार केलेली आहे, काय कारवाई व्हायला पाहिजे त्याच्यावर?
सरळ सरळ त्यांच्यावर निलंबनाची कार्यवाही व्हायला पाहिजे, कारण की जो माणूस दारू पिऊन येतोय त्याच्या वक्तव्यामध्ये तो स्पष्ट म्हणतोय की मला पोलीस निरीक्षक काय शकत नाही, त्या माणसाचं नाव त्याच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही जर काही करत नसाल तर शेवटी अन्य काही पर्याय आमच्याजवळ उरलेला नाहीये. आता ह्या निदर्शनाचा हा फक्त त्यांना एक इशारा आहे, त्या इशाऱ्यातून त्यांनी काही सर्व काही समजून घ्यावं.
कारण हा आंदोलन तुमचा अ, या जिल्ह्यामध्ये पुरताच आहे का अ, पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन तुम्ही करणार?
मी यापूर्वी सांगितलंय की हा फक्त संभाजीनगरवरून सुरुवात आहे. सात तारखेला कोल्हापूर, नऊ तारखेला सांगली, बारा तारखेला बुलढाणा, त्यानंतर अमरावती, पनवेल या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयापुढं आणि प्रत्येक तालुक्यात तहसील कार्यालयापुढं हे आंदोलन आमचं होणार आहे.
बरं, या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटलं का या संदर्भात?
याप्रमाणे आमच्या शेकडो निवेदनं महाराष्ट्रात त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्या कानावर हे सगळं टाकलेलं आहे, परंतु आमच्या या मागण्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यामुळं हा आंदोलनाचा मार्ग आम्हाला पत्करावा लागलेला आहे.
तुमची मागणी पूर्ण नाही झाल्यास पुढची काय भूमिका असणार?
विधानसभेच्या निवडणुकानंतर त्यांना त्याचे परिणाम जे काय आहेत ते दिसून येतील, त्याबाबत आम्ही अधिक बोलू शकत नाही.
आपलं नाव सर?
माझं नाव व्ही ए मनोरकर, विश्वस्त, अंतरिक्ष पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर शिरपूर आणि अध्यक्ष श्री दिगंबर जैन सेवा समिती संभाजीनगर.